Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरेश खांडबहाले सरांचा वाढदिवस दृष्टीहीन मुलांसोबत साजरा, शैक्षणिक साहित्य व स्नेहभोजनाचे वाटप. नाशिक महानगरपालिका शिक्षक संघटना समन्वय समितीचे माजी अध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेचे शहराध्यक्ष सुरेश खांडबहाले सर यांचा शेहेचाळीसवा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. नॅशनल ब्लाइंड असोसिएशन संचलित भावना चांडक महान्याय स्कूल फॉर the blind येथे दृष्टीहीन मुलांसोबत वाढदिवसाचे औचित्य साधून हा कार्यक्रम पार पडला. या विशेष वाढदिवस कार्यक्रमाला नाशिक पोलीस हवालदार श्री सचिन जाधव, शाळेच्या प्राचार्य वर्षा साळुंके, सीईओ श्री जयवीर माने, सामाजिक कार्यकर्ते व आदर्श शिक्षक श्री विजय कवर, शांताराम देवरे, महाराष्ट्र राज्य मनपा शिक्षक संघटनेचे नाशिक शहराध्यक्ष संदीप सांगळे, महाराष्ट्र राज्य शिक्षक अ, सेनेचे सरचिटणीस सचिन चिखले, मनपा शिक्षक संघटनेचे स सरचिटणीस सुदाम धोंगडे, कार्याध्यक्ष अरुण आंधळे, योगेश निकम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व त्यांच्या शिक्षणाबद्दलची आस्था याची माहिती मान्यवरांना देण्यात आली. यावेळी सुरेश खांडबहाले यांच्या वाढदिवस शाळेतील दृष्टीहीन मुलांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी गोड आवाजात वाढदिवस गीत सादर केले, तर भोजनावेळी सामूहिक प्रार्थना करून उपस्थितांना भावूक केले. खांडबहाले परिवाराच्या वतीने शाळेतील पंचावन्न विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले, तसेच शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले. यानंतर मान्यवरांनी खांडबहाले सरांचा शाल बुके देऊन सत्कार केला. या अनोख्या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थी व उपस्थित मान्यवरांमध्ये समाधान व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.